त्यांनी यावेळी दिली. शिवसेनेच्या लोकप्रतिनिधींनी आणि मंत्र्यांनी पक्षाला त्रास होईल अशी कोणतीही टिप्पणी आणि कृत्य करू नये असे आदेश उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे प्रमुख एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत दिल्याची माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली. आज विधानभवन परिसरात ते पत्रकारांशी बोलत होते. शिवसेना आणि आनंदराज आंबेडकर यांचा रिपब्लिकन पक्ष युती करत आहेत, त्यामुळे शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र येत असून युती अधिक मजबूत होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
राज आंबेडकर साहेबांनी आंबेडकरवादी चळवळीतली जी जी काही कामं सांगितली ती करण्याचा माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सचोटीनं प्रयत्न केला, ती कामं देखील करून दिली. त्याच्यामुळं आनंदराज आंबेडकर साहेबांचा एकनाथ शिंदे साहेबांवर प्रचंड विश्वास आहे आणि शिवशक्ती आणि भीमशक्ती ही खऱ्या अर्थानं एकत्र येण्याची प्रोसेस आज या 1 वाजताच्या पत्रकार परिषदेनंतर होणार आहे.